हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला बघा, आता आज आपण आलेलो आहे कुठं कुठं आलोय दाखवू का तुम्हाला? हे बघा, स्टेशनला बसली आहे मी आता. बघा, कुठंतरी आलेलो आहे आपण आणि चालली आता तुम्हाला दाखवाल मी कुठं कुठं चालली ते. हा कुठं? हा, बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा. आता रेल्वे स्टेशनला बसलेली आहे बरं का, चालली आता मी. दाखवू का गर्दी किती येते? हां, हे काय बसले मस्त बघा, हो का किती गर्दी झालेली आहे बघा स्टेशनला. आता ही गाडी कुठं, ही जी रेल्वे येते ना ट्रेन, ही चाललेली आहे मथुरा, आग्रा, ग्वालियर, भोपाल ह्या साईडला जाणारी ट्रेन यायला लागलेली आहे. तर आता ही ट्रेन जाणार आहे बघा, एवढ्या लांबी जाते. गर्दी एवढी झाली, एक मरणाची गर्दी झालेली आहे. गर्दीचं काही खरंच नाही झालं राहिलेलं. हां, आणि आली बरं का आता ट्रेन. हा का आली बघा, गर्दी किती आहे. फिरोजपूर आहे, फिरोजपूर, फिरोजपूर शिवानी बठिंडा तिकडनं आलेली ट्रेन आहे बघा ही. आणि आता ही चालली बठिंडा फिरोजपूरवरनं आली, पंजाबवरनं. आणि पंजाबवरनं आता ही चालली, फिरोजपूर नाव आहे ट्रेनचं. ही चालली आग्रा, मथुरा, ग्वालियर, भोपाल ह्या साईडने चालली आता ही. बघा एवढे लांब लांब जाणार आहे. बघा थांबली. तर अशी गर्दी येते आणि गर्दीमध्ये चोर पण लई येतात बरं का. त्याच्यामुळं आता मी आहे ना फोन ही करते बरं का. बघा बघा गर्दी, अशी गर्दी होत असते बघा, नाही का? बसली आता ऑटोमध्ये.
100 के 2 2.5 3 किलो देता हो.
घरी जायला. काय ऑटो ड्रायव्हर ऑटोवाला पाणी प्यायला.
पुराने पाव गले और वो प्याज ठीक है सही।
चिप्स खाते आता. कुरकुरे.
ट्रेली चमका चोरी चोरी लग रहा।
ये तो भाई सस्ते हो जाएंगे आगा आगा प्याज है नो
आलू 2 किलो देने लाग गए 100 के बता।
और वो आलू भी तो विषय है ना, पहाड़ी आलू कती भी स्वाद ना लागते.
ये नए चाल जाएंगे, चाल भी गए मेरे ख्याल में।
70 रुपये।
सबका 70 है।
गोली है।
हे आमच्या इथला बस अड्डा, बस अड्डा ह्यो रेल्वे स्टेशन पशी. राम राम जी, शुभ सकाळ. दुपार झाली आता, 12 वाजल्यात बरं का. हां, बाहेर गेलते मी, तिकडचं पण तुम्हाला दाखवलेलं आहे थोडंसं. कुठंतरी गेलती, काम होतं काहीतरी त्याच्यामुळे गेलती. तर चला आता ते काम झालं मस्तपैकी आणि आता घरी आली, भूक लागली लय <laughs> लय भूक लागली. पण सगळ्यात पहिले थंडी आहे बघा, आता थंडीमुळे घातले ना कपडे, हा थंडीची ती चेंज केली बघा. हा ती चेंज केली. हे बघा आपलं सामान पण हे का इथंच आहे अजून, दिसतंय का? हे का, हा ती चेंज केली कपडे, आता ही दुसरी घातली मस्तपैकी. पहिले तर जेवण करणारे आणि जेवणामध्ये शिळं पाक जे पण ते काय असेल ना ते सगळं घेणार, घेतले. आता तुम्हाला पण दाखवते, पहिले जेवण करते आणि मग बाकीचं. हां तर चला आता कालपासून काही व्हिडिओ, कालचा काय काल काही व्हिडिओ टाकला नाही आपण, काल लय कामं होती हा त्याच्यामुळं. आणि काल मी भाजी आणायला पण गेलती रानात, तर रानातून आपण आणलेला सरसो का साग. तुम्हाला काय मी व्हिडिओ केलेला नाही, दाखवलं नाही, दाखवते तुम्हाला मी सरसो का साग. थोडंच भेटलं पण आणलं, घेऊन आली, तुम्हाला दाखवते मी किती आणलाय ते काल. तर आज आपण तेच बनवायचं आहे, बघू आता तेच बनवते का दुसरं काय, कारण हिरव्या मिरची पण आणल्यात तळायला छानपैकी. तर सगळ्यात पहिलं तर या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त कडक गरमागरम, थंडीचा असा चहा भेटला ना एकच नंबर वाटतं, काय सुद्धा नको अजून दुसरं, मस्त चहा द्या, हा छान वाटतं. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. आता मी पहिले चहा पण पिणार आहे आणि जेवण पण करणार, दोन्ही कामं करणार आहे मी. तर जेवणामध्ये दाखव तुम्हाला काय घेतलंय, दाखवते. हे बघा जेवणामध्ये घेतलेलं आहे मी अर्धी रोटी आहे, राईस आहे आणि हे चण्याची भाजी. काल आहे ना मी चण्याची भाजी मस्त बनवली ती हरभऱ्याची, आणि संगच आपण करंजी पण घेतलेली आहे. का नाही मस्त जेवण, तर संग करंजी सुद्धा आहे आणि आता चहा पण घेणार आहे मी. तर हे आहे आजचं आपलं मस्तपैकी जेवण, हा ना, कसं वाटतंय? छान वाटतंय ना? या जेवायला सगळ्यांनी मग.
तर आता मी पहिले तर चहा घेते, कारण चहाचं मला लई झालं, कारण लई थंडी वाजली. मी एवढं आहे ना स्वेटर, दुसरा स्वेटर आणि हे ते घातलं होतं, पण एवढी थंडी वाजत होती ना, खरंच लई थंडी वाजत होती. म्हणलं गेल्या गेल्या पहिले तर मी चहा बनवणार आहे. तर हे बघा मस्तपैकी असा अद्रक, हे बघा लई मोठी अद्रक टाकली टिचून, चांगली टिचून अद्रक टाकली, छानपैकी अद्रकचा चहा बनवलाय. इलायची तर असतेच माझी ते ह्याच्यात चहापत्तीमध्ये. आणि हे बघा हे अद्रकचा चहा आणि हे आहे आजचं आपलं मस्तपैकी जेवण है ना. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि तुम्हाला दाखवते हो का बाजार हिथंच आहे अजून पिशवी सुद्धा. हो का, हे का पिशवीमधनं हे का हिरव्या मिरच्या आणल्यात तळायला. हिरव्या मिरच्या चिप्स ते दाखवलं मी, पण खाल्लं नाही बरं का कुरकुरे. त्याच्या आहेत ना हिरव्या मिरच्या सकाळ सकाळ आहेत ना मस्त 40 रुपये किलो होत्या. तर 40 रुपये किलो होत्या, तर मग म्हणलं अर्धा किलो मी हो का मिरच्या आणल्यात. थांबा दाखवते, उघडते. ह्या मिरच्या आहेत ना तिखट नसतात बरं का. ह्या का, ह्या का ह्या मिरच्या, ह्या मिरच्या बनवायच्या संध्याकाळी आपल्याला छानपैकी. हे बघा ह्या का ही मिरची, ही मिरची तिखट नसते हा अजिबात. तर ही मिरची बनवायची आपल्याला संध्याकाळी. तर ही मिरची अर्धा किलो घेऊन आली मी. आणि काल आहे ना, काल तुम्हाला दाखवू का, काल मी हे आणाय गेली ती भाजी, तर भाजी तर आणाय गेली ती, हे का घेऊन आलेली आहे. किती भाजी आणली बघा, मी तुम्हाला दाखवते. सरसो का साग आणि बथवा. तर काल काही व्हिडिओ केला नाही मी तिकडचा. हे का हे सरसो का साग आहे बरं का, हा ह्याला सरसो का साग म्हणतात. आणि खाली आहे ना तो बथवा आहे. आता तिकडं मला नाही माहीत काय म्हणतात बरं का, पण इकडे ह्याला बथवा म्हणतात. हे का हे तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण बघितले असते ना. ह्याचा साग लय मस्त होतं बरं का, हा हटून भाजी लय भारी, लय खाते तिकडं पंजाबमध्ये. तर चला आता हे आहे मस्तपैकी आजचं. काल मी भाजी आणली होती, आज बघू मी करणार आहे काहीतरी ह्याचं पण. तुळसा बघा आपली कशी आली, आली ना. हे काय तुळसा, जोतबत्ती सगळी असती लय त्याला सुद्धा, लय सायास असते त्याचं पण. तर चला आता मी जेवण करते, पहिले चहा पिते, मग आपण बोलू नंतर परत. हे बघा आता तर छोटासा हे व्हिडिओ टाकणार आहे तुम्हाला. आणि या सगळ्यांनी जेवायला मस्त आता. हां आणि या सगळ्यांनी जेवायला. हे बघा आता मस्तपैकी आहे ना तोंड बाकच झालंय. सकाळी गेली ती 7 वाजता, 7 वाजता सगळा चहा घ्या. 7 वाजता एवढा अंधार होता, म्हणजे ना ओस पडती लई धुंद, त्या धुंदमुळे ना एवढा अंधार होता, त्या अंधारातच गेली आली पण.
अद्रकवाली चाय, अद्रकवाली चाय मस्त वाटते छान. आता जरा दोन चार घोट हे गेले ना आतमध्ये आपल्या पोटात, जरा बरं वाटेल. संग संग करंजीसुद्धा आहे, आहे का नाही? मस्त. या तर सगळ्यांनी. लय भूक लागली. अजून काय चाललंय तुमचं? बरं आहेत ना सगळे? बरीच असाल आणि बरीच राहा. आणि सगळ्यांनी या चहा आणि करंजी. जेवणसुद्धा आहे बरं का. आता मी जेवते हो का. आता मी करते जेवण आहे. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ चांगलाच येणार आहे आता इथून पुढं. आजचा नवीन दिवस नवीन व्हिडिओ. हा घ्या काळजी हा. आणि हा हे बघा, हे राहिले की दाखवायचं. समोसे पण आणले होते तिकडे आहे ना, मी आहे ना भूक लई लागली ना म्हणून मी घेतले होते हो का, समोसे घेतले होते, पण तिथं काय टाईमच नाही लागला खायला. तर हो का घरी घेऊन आलेली आहे मस्तपैकी. आता समोसे, चण्याची भाजी, राईस आणि मस्त रोटी आणि चहा, चहा आणि करंजी आहे ना. हां हे का चहा करंजी आणि मस्त हे का हे आजचं आपलं ताट है ना. बघा हे ताट आहे आजचं आपलं. आणि हे सगळ्यांनी जेवायला समोसे पण खायला या बरं का, गरमागरम समोसे आहेत.